पहा तुकाराम महाराज पुढील अभंगात काय म्हणतात ते. ज्यांनी आजवर अनेक तीर्थांना भेटी दिल्या, अनेक तीर्थक्षेत्रे पालथी घातली, परंतु अद्याप त्यांनी पंढरीला एकदाही भेट दिलेली नाही, त्यांचे आयुष्य काहीही कामाचे नसून त्यांच्या संपूर्ण आयुष्यालाच आग लागो, किंबहुना त्यांचे संपूर्ण जीवनच अर्थहीन असून ते जळून खाकच होवो असेही वर सुचवतात. तीर्थे केली कोटीवरी, नाही देखिली पंढरी. जळो त्याचे ज्यालेपण, न देखेची समचरण. जळो त्याचे ज्यालेपण, न देखेची समचरण. योग याग अनंत केले, नाही समचरण देखिले. तुका म्हणे विठ्ठल पायी, अनंत तीर्थे घडली पाही. तुका म्हणे विठ्ठल पायी, अनंत तीर्थे घडली पाही. म्हणजेच काय तर अशा या पांडुरंगाचरणी भेट देणाऱ्यांना अनेक तीर्थांना भेट दिल्याचा लाभ मिळतो. अनंत तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्याचे पुण्यपदरी येते. कारण श्रीहरी विठ्ठलाच्या चरणीच सर्व तीर्थे वास करत असून जे पंढरीला भेट देतात त्यांना सर्व तीर्थांचे तेथे एकत्रित दर्शन घडते. त्यासाठी त्यांना निरनिराळ्या तीर्थांना प्रत्यक्ष जाऊन भेटण्याची आवश्यकताच भासत नाही. आणि एवढेच नव्हे तर हे सर्व सोडून इतर उपाय देखील त्यापुढे काडीमोल ठरतात. म्हणजेच साधकाने कितीही योगयाग केले, कितीही तपे व्रते आचरली वा दानधर्म केले वा उपवास पारायणे अनुष्ठाने केलीत तरीही पंढरी भेटी वाचून ते देखील सर्व व्यर्थच ठरतात व अंती वायाच जातात.
कारण प्रत्यक्ष विठ्ठल भेटी वाचून सर्व काही अर्थहीन असून जोवर पायांचे दर्शन घडत नाही तोवर कोणत्याही कर्मकांडाचे देखील उचित असे फळ साधकास लाभत नाही.